एक तर पट्ट्या म्हणला म्हणला ही अजितदादा असल्यामुळं फार त्रास होतोय म्हणला आम्हाला, हे असंच जर चालू राहिलं तर आमचं काही निवडून यायचं खरं नाही, म्हणून चाललोय म्हणला तिकडं. आणि काय गंमत, काय गंमत भाई और बहनों, 70,000 करोड का घोटाला किसने किया? बघा, भाषण करायची गरज ठेवली नाही तुम्ही, सगळ्याला माहित आहे. देशाचे पंतप्रधान सांगतात की 70,000 कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला, आता त्यांना मी शिक्षा करणार आहे, हीच माझी गॅरंटी आहे, असं मोदी साहेबांनी त्यांच्या जाहीर सभेत भाषणात भोपाळ या ठिकाणी सांगितलं. आणि अजितदादांना काय शिक्षा केली माहिती आहे तुम्हाला? काय शिक्षा केली? कमळाबाईच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना घेतलं आणि नुसतं उपमुख्यमंत्री म्हणून घेतलं नाही, खातं कोणचं दिलं? अर्थ खातं दिलं. अर्थ खातं म्हणले ह्यांना 70,000 कोटी खायचा अनुभव आहे, म्हणले एवढा अनुभवी माणूस कुठं भेटेल म्हणले आपल्याला. आम्हाला वाटलं आमचंच बाण नेलाय, आमचाच पक्ष फुटलाय काय की, तवरच तर कमळाबाईची नजर पवार साहेबाच्या पक्षाकडे गेली. त्या ठिकाणी त्यांचा बी पक्ष चोरला, त्यांचं बी घड्याळ नेलं, त्यांना आता तुतारी वाजवणारा माणूस मिळालाय. बांधवानो, ह्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं नासवलेलं राजकारण आपण बघितलं आणि हे भ्रष्टाचारी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर मागचे 2.5 वर्ष आलंय, आपण बघितलंय का नाही? आता 2 महिन्यापासून चालू आहे. कुठली योजना चालू आहे आता 2 महिने झालं? हा, लाडकी बहीण म्हणायचं नाही, लाडकी खुर्ची. एकदम करेक्ट योजनेचं नाव घेतलं तुम्ही, एकदम करेक्ट. का का तर तुम्हाला बहीण जर खरीच लाडकी असती तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ज्या दिवशी त्या खुर्चीवर बसला त्या महिन्यापासून आमच्या बहिणीला तुम्ही 1,500 रुपये द्यायला चालू केले असते तर या व्यासपीठावर आणून आम्ही तुमचा सत्कार केला असता आणि खरंच मान्य केलं असतं की बहीण तुम्हाला लाडकी आहे. तुमचं लक्ष बहिणीकडे कधी गेलं? लोकसभेला शेतकऱ्याचं निब्बार रुमणं तुमच्या पाटाडात बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचं लक्ष बहिणीकडे गेलं. आणि लक्ष बहिणीकडे का गेलं तर आता आपली लाडकी खुर्ची धोक्यात आहे, ती वाचवायची असल ह्या भावनेतनं तुम्ही त्या ठिकाणी ही योजना आणली, म्हणून त्या योजनेला लाडकी बहीण न म्हणता लाडकी खुर्ची योजना म्हणा. बांधवानो, आपल्याला फोन येतात का नाहीत त्याचे सारखे?
अमुक अमुक आमदाराच्या ऑफिसवरून बोलतोय आणि तुम्हाला 1,500 आले का? येते का नाही? एक तर शेतकरी कातावून म्हणलं, अरे म्हणलं नालायका, सोयाबीनचा भाव 11,000चा 3,500ने काय लागलोय. एकाच क्विंटलला दाजीचं 7,500 रुपये हाणल्यात बेटनो तुम्ही, आणि बहिणीचं 1,500 आलं म्हणून विचारतो का म्हणलं कुठाईस? फोनवरून जर हाणायची सोय असती तर फोनमधूनच हानीत होतं बघा ते, पण सोय नव्हती म्हणून बचलं. ही वस्तुस्थिती आहे का नाही? लाडक्या बहीण योजना जाहीर करणाऱ्यामध्ये आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांमध्ये हा फरक आहे बांधवानो. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री म्हणून त्या खुर्चीत बसल्या बसल्या कुठली निवडणूक आहे का, आपल्याला फायदा होतोय का नुकसान होतंय याचा विचार न करता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं 2 लाख रुपयाचं कर्ज सरसगट माफ करायचं काम त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं. वाट बघितली नाही, वाट बघितली नाही की आता कोणची निवडणूक येते का. मेळावा घेतला का उद्धव साहेबांनी साधा त्याचा मेळावा तरी? अजिबात घेतला नाही. बांधवानो, निस्वार्थपणे काम करणारा माणूस.